या महाराष्ट्र सरकारचे दोन कर्तृत्ववान भाऊ स्कीम बद्दल काय बोलतात हे स्वतःच्याच कानाने ऐका. कोण बोलतंय सांगा. कोण आहे?
महेश शिंदे.
हे महेश शिंदे माहिती आहेत का?
म्हटलं होतं,
हा, जरा मोठ्याने जमते.
साहेब नको आम्हाला तुमचे 1500 रुपये, आम्हाला आरक्षण फक्त द्या. मी त्याला फोन केला, दादा तुला आरक्षण दिलेलं आहे आम्ही, तुला काय पाहिजे? म्हणलं आम्हाला 1500ची गरज नाही. म्हणलं तुझ्या घरच्यांनी ऍप्लिकेशन केलंय का? म्हणला केलंय. मला नाव सांगती, पहिलं डिलीट करतो. म्हणलं असं कसं करायला येईल? सगळ्यांनाच मिळणार आहे, मला बी मिळणार आहे. तसं नाही, आत्ता दिलंय. डिसेंबर मध्ये स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे. खत्री साहेब, स्क्रुटिनी इलेक्शनच्या नंतर आहे. कोण पात्र आणि कोण अपात्र तुम्हाला तुमचा आमदार माहिती आहे. गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे. या इलेक्शनला पुढं पुढं पाहणाऱ्यांची यादी काढा, आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबर मध्ये करू, हा शब्द तुम्हाला देतो.
ऐकलं का काय म्हणले? लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्याचे पैसे आत्ता देणार, इलेक्शन नंतर हे गृहस्थ त्याची स्क्रुटिनी करणार. म्हणजे जर मतदान केलं तर निधी, मतदान नाही केलं तर खुली. मला हे सांगा, या बाबाला कसं कळणार हो कोणी मतदान केलं? म्हणजे काय ईव्हीएम मध्ये गडबड करणार का? हा प्रश्न आहे ना. मला काय कुणाला कळतं का मी कुणाला मतदान केलं? मग कसं या बाबाला कळणार? हा गुन्हा नाहीये. आणि दुसरे एक मोठे नेते ह्या सरकारमध्ये, काय तुमचं नाव?
रवी राणा.
रवी राणा काय बोलतात हे ऐका. लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ.
की हे 3000 रुपये, हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे. हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? कसा द्यायला लागते? नवनीत राणासारख्या ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन येईल.
ऐकलं का काय बोलला? की मी आता इलेक्शनच्या आधी 1500 रुपये देईन, 2 महिन्याचे देऊन 3000 देईन का 3000 देईन, काय देईन, पण जर इलेक्शनला मतदान केलं नाही तर मी तुमचाच भाऊ आहे, पैसे परत घेईन. आणि यांची भाषा. मी तुम्हाला शब्द देते, सगळ्या लाडक्या बहिणींनी इथे बसलाय, कोणाची या राज्यात हिंमत नाही. एकदा तुमच्या अकाउंटला पैसे दिले ना, पाहिजे त्याला मतदान करते, बघते कोण तुमच्याकडून पैसे परत घेते. नाही चलेगा ये सब. कुणाला धमक्या देत? आणि दादा तुमचं नाव काय? दादा तुमचं नाव काय?
काय?